पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे मिणचे खुर्द इथं दूधगंगा कालव्याला भगदाड पडून मोठं नुकसान झालंय. अस्तरीकरणाचं काम सुरू असतानाच कालव्याला भगदाड पडल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. जलसंपदा विभाग आणि ठेकेदाराच्या बोगस कामाचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे प्रशासन आणि ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी शेतकरी करतायत. भुदरगड तालुक्यातील मुदाळ ते मिणचे खुर्द दरम्यान सतरा किलोमीटर अंतरावरील दूधगंगा उजव्या कालव्याच्या परिसरात शेकडो एकर जमीन कालव्याच्या गळतीमुळे क्षारपड बनली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं होत असलेलं आर्थिक नुकसान लक्षात घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सतरा किलोमीटर अंतराच्या कालव्यासाठी सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यानंतर चार महिन्यांपूर्वी अस्तरीकरण कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. मात्र कालव्याचं काम सुरुवातीपासूनच निकृष्ट झाल्यामुळं ठेकेदार वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. इथल्या कामाचा दर्जा पूर्णतः निकृष्ट असून पुढे पाठ आणि मागे सपाट अशी अवस्था कालव्याच्या अस्तरीकरणाची झाली आहे. परिसरातील शेतकऱ्यांच्या या कामाबाबत अनेक तक्रारी असतानाही जलसंपदा विभागानं निकृष्ट कालवा शेतकऱ्यांच्या माथी मारलाय. त्याचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागतायत. रविवारी सकाळच्या सुमाराला मिणचे खुर्दमधील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पाठीमागील बाजूला अस्तरीकरणाचं काम सुरू असतानाच कालव्याला भगदाड पडून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मुदाळपासून पाचवडेपर्यंत सात फुटाचा असलेला कालवा पाचवडेपासून फक्त तीन फुटाचा केलाय. त्यामुळं पाचवडेपासून पुढे कालव्याच्या अस्तरीकरणावरून तीन फूट पाणी वाहत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची शेकडो एकर जमीन क्षारपड होऊन शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. केवळ जलसंपदा विभागाच्या दुर्लक्षामुळेच अस्तरीकरणाचा कोट्यावधीचा निधी अक्षरशः पाण्यात गेलाय. गेले चार दिवस पाण्याचं आवर्तन सुरू आहे. अस्तरीकरणाच्या वरून पाणी वाहत जाऊन शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. रविवारी अस्तरीकरण झालेल्या कालव्याला भगदाड पडून पाणी शेजारील शेतात घुसलं. मात्र इतकी गंभीर घटना घडलेली असतानाही जलसंपदा विभागाचा एकही अधिकारी घटनास्थळी फिरकला नसल्यानं परिसरातील शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.